गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आहे किती तारीख?
मालेच लय कोकऱ्यात चाललं.
चोवीस पंचवीस तारीख आहे, पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस,
सबवेत माल्यात. गोऱ्यांची सगळी मतं बहुतेक याला संग्राम
सोमवार आहे. आज पुण्यावरनं परत हरण्याला निघालेलो आहे आणि मध्ये sunset point hotel Mulshi lake sunset point म्हणून एक हॉटेल आहे.
आमच्या इथं किती गेली? पन्नास एक गेली असतील. हजारमध्ये आमच्या इथं पन्नास एक जास्त नाही.
हे बऱ्यापैकी लेक लेक व्ह्यू इथनं चांगला दिसतो, मस्त दिसतो.
आठ एकशे बारा गेली.
हे बघा,
दिवे बिवे गेले तर डायरेक्ट घड्याळ घड्याळ.
तिथं पाठीमागं दाखव ना. मागे हे बघ इकडे.
पैसा आला होता तेवढा यांच्या
हा असा लांबवरचा व्ह्यू दिसतो, खूप छान दिसतोय.
हे बघ. इथं मागे दाखव छान.
त्यांनी सगळी हे केलं ना.
हे बघा, आणि डोंगरही इथनं मस्त दिसत आहेत.
डोंगर.
पहिलं नाव होतं त्याचं, आता नाव.
खूप चांगला व्ह्यू आहे.
तालुकाच घेतले ना.
हा, तालुका.
स्टिक असती तर बाहेर काढून छान दाखवता आलं असतं, पण स्टिक हरण्यालाच ठेवली आहे.
पण किती होतं त्यांचा तालुक्यात तालुक्यात नुसत्याच सभा व्हायच्या, अख्खा
हा.
तरी एकंदर व्ह्यू मस्त आहे.
झालं पन्नास पन्नास लोक पिसाळ घेऊन जायचे पाण्याची.
अगदी इकडनं पूर्ण समुद्राच्या सारखा असा लांबवर गेलेला हा खडकवासल्याचं खडकवासला म्हणतो, मुळशीचं बॅकवॉटर आहे.
आणि ती लोक घड्याळातच आहे ना, मुळशी राष्ट्रवादी.
छान वाटतंय. मध्ये काय पक्षी बसलेत का ग?
चांगलं होतं पंचेचाळीस
हम्म, तेच सांगते ना तुला.
है ना, इथं मध्ये पक्षी बसलेत.
तो राहिला मग अंकुश मोरे, अंकुश मोरे लवडा.
एक आडवी रेख दिसते ना, ते ओळीनी पक्षी
नाही, अंकुश मोरे बसले.
हा.
बसलेले आहेत पाण्यावरती. मला वाटतं तिथं थोडस बेटा टाईप असावं,
सरपंच आहे अंकुश मोरे.
कुठं एवढी काम करतो, कसं काय एवढं पळतो?
पुढं आलेलं वर आलेलं असावं, है ना.
काय माहिती.
खूप सुंदर आहे, छान वाटतं इथे.
पंचायत समितीला होईल म्हणून कुठं पळतो?
आता नेहमी इथं बसायला हरकत नाही,
तिथं काम आहे त्याच्याच गावात काम आहे त्याची, दुसरं कुठं काम आहे?
पक्ष मोडून फेका मग.
मस्त आहे. हे पुण्यापासून साधारणतः पंचेचाळीस किलोमीटरवरती आहे.
काम करणार माणूस आता
मी नळस्टॉपपासून धरतोय साधारण पंचेचाळीस किलोमीटर. चला बाय,
तरच ओके,
भेटू आता हरण्याला. बीचवरचे फोटो पाठवतो मी तुम्हाला. बाय.
नाही तर काय.